साई न्यूज सदैव आपल्या सेवेत.
भुसावळ रेल्वे हद्दीतील झोपडपट्टी व टपरी धारकांचे पुनर्वसन करावे, उद्ध्वस्त कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपये भरपाई द्यावी, तसेच सात बारा उतारा प्राधान्याने द्यावा आदी मागण्यांसाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेश महासचिव जगन सोनोने यांच्या नेतृत्वात यावल रोडवरील गांधी पुतळ्याजवळ गुरुवारी सकाळी साडे अकरा वाजता रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलक रस्त्यावरच झोपल्याने चारही बाजूची वाहतूक ठप्प झाली, तर पोलिसांनी लागलीच धाव घेत आंदोलकांना ताब्यात घेतल्याने वाहतूक सुरळीत झाली. त्यानंतर आंदोलकांची सुटका करण्यात आली. आंदोलनानंतर जगन सोनोने यांनी शासकीय विश्रामगृहावर शासकीय विश्रामगृहावर दुपारी दोन वाजता पत्रकार परिषद घेऊन आमदार संजय सावकारे व माजी आमदार संतोष चौधरी यांच्या कार्यपद्धतीवर टीका करीत उभय पदाधिकारी मतांसाठी राजकारण करीत असल्याचा आरोप केला आहे.
त्याच्यानंतर जेल भरो, अर्धनग्न महामोर्चा, असंख्य मोर्चे, झाडू मोर्चे, झोपडपट्टी बचाव महामोर्चे आम्ही काढलेले आहे आणि दोन वेळा आम्हाला या ठिकाणी अटक झालेली आहे. आता या ठिकाणी दोन महिन्यानंतर आचारसंहिता लागू होणार आहे. आमदार संजय सावकारे धुडफेक करीत आहे. कशाची जागा देणार? आचारसंहिता लागल्यानंतर कुठून जागा मिळणार? म्हणून हे संपूर्णपणे धुडफेक करीत आहे. जेव्हा आम्ही आंदोलन करत होतो जेव्हा आंदोलन करत होतो तेव्हा हे आमदार, खासदार, मंत्री, नगराध्यक्ष, आजी माजी आमदार कुठे होते? तेव्हा कुठे होते हे लोक सर्व? यावेळेस ते फक्त गरिबी गरिबी हटाव असं या लोकांचं धोरण आहे. अरे गरिबी हटवा, हे गरिबांना हटवतायत. यांचे विचार झोपडपट्टी वासियांच्या बाजूने नाही, हे फसवणूक दिशाभूल करतायत. जोपर्यंत सात बारा मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील. जोपर्यंत सात बारा मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील. आश्वासन नको, आश्वासन नको. सात बारा द्या, सात बारा, सात बारा.
भुसावळहून साई न्यूजसाठी सद्दाम खाटेक यांची रिपोर्ट.
साई न्यूज सदैव आपल्या सेवेत.